नमस्कार मित्रांनो, मी तुमचा vairagar sir. आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या परभणी जिल्ह्यातले युवराज कोचिंग क्लासेस याचे संचालक युवराज deshmukh sir आलेले आहेत. त्यांनी जी scholarship सुरू केलेली आहे त्याचा मुलांना फायदा व्हावा आणि जे काही पारितोषिक देतात लॅपटॉपचे त्यांचा सुद्धा 10वीच्या मुलांना फायदा व्हावा म्हणून आपल्या युट्यूब चॅनलवरती ते आलेले आहेत. त्यांचं जे काही पारितोषिक आहेत प्रत्येक मुलाला भेटावेत, त्यांचं जे काही मनोगत आहे ते आपल्या शब्दामध्ये तुम्हाला सांगतील आणि ते तुम्ही ऐकायला पाहिजे आणि कुठंतरी मुलांना प्रोत्साहनपर जे काही बक्षीस आहे scholarship त्यांच्याकडून मिळतात त्यांचा तुम्ही फायदा नक्कीच घ्या.
जय श्रीराम, जय शिवराय. मी प्राध्यापक युवराज देशमुख, संचालक युवराज कोचिंग क्लासेस परभणी. आज आपल्यासमोर येण्यामागचं कारण, जून 2019 पासून हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज SSC scholarship, वर्ग दहावीतील 95%च्या वरील गुण प्राप्त करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना युवराज कोचिंग क्लासेस तब्बल थेट 50,000 रुपयाचा dell laptop आणि श्रीमद भगवद्गीता हे पारितोषिक देत आहे. आता जून 2019 पासून आम्ही देत आहोत, तर जून 2019ला आमची सुरुवात होती. 2009ला मी क्लासेस चालू केले होते. जून 2019ला वाटलं कुठंतरी मुलांच्या मेहनतीला एक आपण त्यांचं आपलं कर्तव्य आहे, मुलांनी केलेल्या मेहनतीला आपण कुठंतरी त्यांनी केलेल्या मेहनतीला आपण कुठंतरी त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आम्ही ही scholarship देण्याचा प्रयत्न 2019 पासून आम्ही केला. 2023ला आम्ही याची भरपूर ॲड केली, आम्ही scholarship देत आहोत, देत आहोत. तर जेव्हा आम्ही scholarshipची ॲड केली तेव्हा ॲड केल्याच्या नंतर जे काही माझ्या क्षेत्रातील म्हणजे कोचिंग क्लासेसमधले काही कोचिंग क्लासेस संचालक यांनी या scholarshipची ॲड बघून चक्क मला विरोध करण्याचा प्रयत्न केला युवराज कोचिंग क्लासेसला. मग ते पालकाच्या माध्यमातून केला, काही आमचे बॅनर फाडले. पेडगाव रोडला आपली एक ब्रांच आहे, चक्क तिथले पूर्ण बॅनर फाडून टाकले. मी अख्ख्या परभणीत बॅनर लावले होते, बरेच म्हणजे बॅनर फाडून टाकले. मग हे बॅनर फाडून टाकले, ठीक आहे म्हटलं, त्यांना वाटलं हे आता तरी थांबतील, पण आपण थांबण्यासाठी ही scholarship चालू केलेली नाहीये. तर मुलांच्या जी काही मेहनत आहे, जे विद्यार्थी आहेत वर्ग दहावीतील 95%च्या वरचे मुलं, हे मेहनती म्हणजे ज्यांनी चांगला स्कोअर घेतला ते मेहनती मुलं असतात. मग हे मेहनती मुलांचा सत्कार महासन्मान व्हावा हे आमच्या मनातून वाटतं आम्हाला. मग आम्ही हे मनातून कार्य केलेलं आहे, त्यामुळे कोणाच्या विरोधाला घाबरण्याचा प्रश्नच येत नाही. पण तरी सुद्धा बऱ्याच जणांनी जे नाही ते पराक्रम केले, आमचे बॅनर फाड, त्यानंतर इथं काही पॉलिटिकल लीडरचा वापर करून मला कॉल करायला लावले त्यांनी, म्हणजे युवराज कोचिंग क्लासेसना ही scholarship देऊ नये का, तर दुसऱ्यांना द्यावी लागत आहे. पण युवराज कोचिंग क्लासेसना का देऊ नये? युवराज कोचिंग क्लासेसला वाटतं काहीतरी मुलांसाठी हे सत्कार्य करावं, पण ठीक आहे, हे समाजकार्य म्हणून नाही आलं, ठीक आहे, आम्ही आमच्या ॲडसाठी जरी केलं, परंतु आम्ही सुरुवातीला केलं हे, वयानं लहान असून मी हे सुरुवातीला केलं, हे मला मी अभिमानानं सांगतोय. माझ्यापेक्षाही वयानं मोठे ज्यांच्याकडे संख्या जास्त आहेत असेही कोचिंग क्लासेसवाले परभणीमध्ये आहेत, पण त्यांनी मला विरोध केला म्हणून मी आज त्यांना त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहे की त्यांनी की मला विरोध करण्यापेक्षा मी 50,000चा लॅपटॉप देत आहे, तुम्ही 1 लाखाचा द्या, हो द्या मुलांचा सत्कार, त्यांच्या मेहनतीनं तुमचा क्लासेसचं नाव मोठं होत आहे. जर त्यांनी अभ्यासच नाही केला रात्रंदिवस, त्यांच्या पायाला घोटे येतात अभ्यास करू करू, आपल्याला माहित आहे एखादा रिझल्ट आणायचा म्हणजे किती अभ्यास करावा लागतो, मग एवढं ते मेहनत करतात तुमच्या क्लासेससाठी, तर तुमचं आपलं कर्तव्य आहे कोचिंग क्लासेसचं हे कर्तव्य आहे की मुलांचा काहीतरी देऊन सत्कार करावा. नुसतं एक पुष्पगुच्छ देऊन, नुसतं एक बॅनर लावून त्यांचा सत्कार करणं हे कुठंतरी बरोबर नाहीये. कारण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करत आहेत, मग आपण परभणी जिल्ह्यात केलं तर काय झालं? पण मी एकटा होतो, मी एकटा केलं म्हणून त्यांना वाटलं आपण scholarship देण्यापेक्षा, आपण एखादं पारितोषिक देण्यापेक्षा युवराज कोचिंग क्लासेसला दाबण्याचा प्रयत्न केला, ते सोपं काम आहे. पण माझं म्हणणं असं आहे की युवराज कोचिंग क्लासेस जर भिवून घाबरून ते बंद करण्यातला असता तर तुम्ही तुमचे प्रयत्न सक्सेसफुल झाले असते. पण तुम्ही जेवढा विरोध केला त्याच्या दुप्पट आम्ही प्रोग्राम चांगला केला, त्याच्या दुप्पट आम्ही चांगल्या मेहनतीनं विद्यार्थ्यांना सगळं दिलं. यावर्षी तर आम्ही चक्क मुलांना वर्ग 10वीच्या एकही रुपया फीस न घेता पूर्ण फीस माफ केली त्यांची. म्हणजे तुम्ही एक विरोध केला, एक बॅनर फाडलं तर युवराज कोचिंग क्लासेसनं एवढं मोठं चांगलं काम केलं. मग त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, कोचिंग क्लासेसमधले जे कोणी युवराज कोचिंग क्लासेसच्या या चांगल्या कामाला विरोध करत आहेत त्यांना माझा इशारा म्हणा, त्यांना विनंती म्हणा की त्यांनी युवराज कोचिंग क्लासेसला दाबण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या विद्यार्थ्या क्लासेसमधील विद्यार्थ्यांना 95च्या असो किंवा 98च्या असो, तुम्हाला जे वाटेल ते त्यांना पारितोषिक द्या. आता सगळं परभणीमधील जे काही सर्व जागरूक पालक आहेत त्यांना मी विनंती करतो की मुलांच्या मेहनतीला, त्यांच्या महामेहनतीला महा सन्मान करणं हे कोचिंग क्लासेसचं परम कर्तव्य आहे. हे जागरूक पालकांनी लक्षात घ्यावं. आणि कोचिंग क्लासेसमधली ही एक दुःखद घटना आहे की चांगल्या कामाला विरोध होत आहे, तर याचा जे काही जागरूक पालक आहेत यांनी कृपया ही गोष्ट लक्षात घ्यावी. असं कोणीही चांगलं काम करत असताना त्याला विरोध करू नये. आम्ही 50,000चा दिला, कोणी 1 लाखाचं प्राइस द्यावं, आमचं काही म्हणणं नाही, परंतु विरोध करताना सतत विवेकबुद्धी जाग्यावर ठेवावी की आपण हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज SSC स्कॉलरशिपला विरोध करत आहोत. मग ही scholarship जर आम्ही या नावानं देत आहोत तर त्यांच्या विचारांचे संस्कार आमच्यावर आहेत, त्यांच्या धाडसाचे संस्कार पण आमच्यावर आहेत, त्यामुळं कुठं घाबरण्याचा प्रश्न येत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.